नमस्कार, मी मुग्धा गोडबोले. वाचनव्रताच्या पुढच्या भागात तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. ठरल्याप्रमाणे आज सर्वोत्तम रवींद्र पिंगे या पुस्तकातला एक लेख मी वाचते आहे. राजहंस प्रकाशन पुणे यांचं हे पुस्तक आहे. या पुस्तकाच्या मलपृष्ठावर काय लिहिलंय वाचते. रवींद्र पिंगे गेली पन्नास वर्ष कोऱ्या कागदाच्या शुभ्र हाकेला होकार देत आंतरिक उर्मीनं लेखन करणारे घरंदाज लेखक, अवसान आणि आग्रह वगळून मर्मशोधक, अल्पाक्षरी रसाळ ललित लेखन करणारे शब्दांचे विणकर. सातत्य हा त्यांचा आगळा वेगळा गुण, परंतु हे सातत्य आहे अंतरीच्या आनंदाच्या झऱ्याचं आणि म्हणून ते परत परत वाचावंसं वाटतं. रवींद्र पिंगे यांचा हा सदाबहार सर्वोत्तम नजराणा तुम्हा वाचकांसाठी. खरोखरच या पुस्तकातले लेख हे सर्वोत्तम असे म्हणावेत असे आहेत, विविध विषयांवरचे आहेत. त्यापैकी आज मी जो वाचणार आहे त्या लेखाविषयी मी याआधी म्हणजे यूट्यूबच्या शॉर्टमध्ये थोडंसं बोललेलीच आहे, पण त्या व्यतिरिक्त पुलंवरती एक लेख आहे, कुमार गंधर्वांचं शांत तृप्त जग याबद्दलचा, बालगंधर्वांचा चंद्रास्त, अमृता प्रीतम, धर्मानंद कोसंबी, ज्ञानमातेला दंडवत हा दुर्गाबाई भागवतांवरचा लेख आहे, मर्ढेकरांचा रामदासी गाव हा लेख आहे, सॉमरसेट मॉम यांच्यावरती लेख आहे, आकाशवाणीवरचे दिवस असा एक ललित लेख आहे, माझे बाबा आणि मी, नानासाहेब गोरे सुकाणूवर होते, आयुष्यातलं अविस्मरणीय, घडले तेच पसंत, अशा अनेक वेगवेगळ्या विषयांवर काही व्यक्तिचित्रणं, काही ललित लेख असा हा उत्कृष्ट संग्रह आहे. जन्मशताब्दी वर्ष आहे रवींद्र पिंगे यांचं. त्यांच्या स्मृतीला वंदन करून आपण त्यांचा लेख वाचूया. लेखाचं नाव आहे मासळी भात सोलकढी, सारस्वतांचं परब्रह्म. मासळी भात आणि सोलकढीचं संथ शांत जेवण ही सारस्वतांच्या जीवनातल्या परमसुखाच्या अध्यायाची पहिली ओळ असते. निव्वळ मासे खाऊ माणसं पोत्यांनी असतील, सारस्वतांचं त्यात खास वेगळेपण आहे. मासे खाणं ही त्यांची नुसती चैन नाही, ती जवळपास धर्माज्ञा आहे. माळ घातलेली भिंतीवरली मंगेश शांतादुर्गेची नजरानजर करणारी तसबीर, घरात सोलांचा आणि नारळांचा साठा, घराशी जिवलगपणाने बांधलेली कोळीण आणि गप्पांच्या किनाऱ्या किनाऱ्यानं सर्वांची ऐशी तैशी करत चालणारी अतिसंथ भोजन पंगत ही सारस्वतीय कौटुंबिक जीवनाची धर्मचौकट आहे. मासळी हा त्यातला प्राण. सारस्वतांच्या राज्यात मासळीला पर्याय नाही.
या अफाट दुनियेत सप्तसागर आहेत, सरोवर तळी आहेत, नद्या नाले आहेत, विहिरी आहेत, दलदली आणि खारटाणं आहेत. या सर्वांमध्ये अपरंपार मत्स्यधनाची बेगमी त्या जबरदस्त आदिम इच्छाशक्तीनीच झालेली आहे. मुदलात मोठं थोरलं शून्य होतं, आधी अंत काही नव्हता, नुसती पोकळी. आस्ते आस्ते मग पृथ्वी गोल जन्मला, पाणी खेळलं, हवा खेळली, शेवाळं अंकुरलं, मग जीव सळसळले, मागोमाग मासे आले. गेली लक्षावधी वर्ष ते इथं वंशवेल वाढवत आहेत. शंभर टनी अजस्त्र देवमाशापासून थेट नखा एवढ्या मोत्याळ मासळीपर्यंत अनंत चित्रविचित्र प्रकार पाण्यामध्ये जिवंत आहेत. घर तिथे वासा आणि पाणी तिथं मासा, असा सृष्टीचा कायदा. माणसाच्या चवबुद्धीला सृष्टीनं बहाल केलेला तो रत्नखचित नजराणा आहे. निसर्गाची ती खूण सारस्वतांच्या ठीक लक्षात आली. त्यांनी तो थोर भोग मनमुराद आस्वादायचं कौटुंबिक चंगच बांधला. आज ते सुखी आहेत. मत्स्यगंगा अशी दारातून धोधो वाहत असताना सुद्धा काही मंडळी त्या पावन प्रसादाकडं पाठ वळवून का बसली आहेत हे कोडं मला अजब वाटतं. त्याची उकल माझ्यापाशी नाही. अर्थात मासे न खाणाऱ्याला दुरुस्त करणं हे माझं अवतार कृत्य नक्कीच नसल्यामुळे फार फार तर मी इतकीच प्रार्थना करीन की हे करुणा करा. मुडदुशांची आमटी, तळलेल्या कालवांची चटणी नि तिसऱ्यांचं झणझणीत सुकं अशा वर्धिष्णू चवीच्या मौलिक माल मसाल्याकडं मुकटा नेसून उपेक्षा वृत्तीनं पाहणाऱ्या तुझ्या त्या सोवळ्या नि वृक्ष लेकरांना तू विपुल क्षमा कर, कारण आपण कोणत्या अभिजात सुखाला अकारण पारख होत आहोत हे त्यांना कळलेलंच नाही. अरे, एका सुंदर तंद्रीत मासे मटकावणं हा केवळ सारस्वतांचा नव्हे तर मूळ माणसाचाच जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो या भूमीवर यावत चंद्र दिवाकरऊ अबाधित राहणार. तब्येतीनं मासे खाण्याच्या आनंदाला पर्याय नाही आणि मत्स्य भक्तीच्या प्रश्नावर तडजोड संभवत नाही. मासे खावेत तर अट्टल सारस्वतांसारखे आणि सारस्वतांच्याच जिंदादिल पंगतीला. मी त्यातलाच भिडू म्हणून छाती ठोकपणे सांगतो, माशांच्या सारस्वती स्वयंपाकाला दुसऱ्या कशाचीही सर येणे नाही. ते त्रिभुवन अजिंक्य आहे. दिवस सुट्टीचा असावा, शक्यतो तो सोमवार किंवा गुरुवार नसावा, मागे कसलाच तगादा नसावा, उन्हं हळूहळू चढू लागावीत, दारात कोळीण यावी, थोडीशी अटळ पण जिव्हाळ्याची हुज्जत घालून तिच्याकडून पाच सहा बांगडे, ओंजळभर कोलंबी आणि त्यांच्या दुप्पट तिसऱ्या किंवा तारल्या घ्याव्यात. त्या घरात स्वाधीन करायच्या. नारळ भरपूर आहेत ना, त्याची घरात डोकवून एक वार खात्री करून घ्यायची. अर्थात ते नाहीत हे संभवतच नाही. जशी हवा नसलेली पोकळी दुनियेत अस्तित्वात नाही, त्याचप्रमाणे किमान दोन नारळ बेगमीत नसलेलं सारस्वती स्वयंपाकघर असूच शकत नाही. पैकी एक नारळ शांतादुर्गेला लागतो, दुसरा हुमण सोलकडीचा आद्य मानकरी.
कांदे, लसूण, तिरफळं, सोलं वगैरेची पंचायत बायकांकडे सोपवायची. त्या लफड्यात आपण सुतराम अडकायचं नाही, त्यांचं त्या जाणूत. खूप उशिरा आंघोळ आटपायची, गावगप्पा करायच्या, त्यासुद्धा गोटातल्यांबरोबरच. राजकारणाची नि त्याही पेक्षा राजकारणवाल्यांची ऐशी तैशी करायची. त्यांना दोन कोकणी शिव्या हासडायच्या, काळज्या विसरायच्या, देवाला नमस्कार करायचा. हे होईपर्यंत एक वाजतोच. आतून वर्दी येते. मग पानापाशी बसायचं नि प्रथम तळलेल्या तुकडीचा वास आत आत ओढून घ्यायचा. नंतर गरमागरम भाताच्या वाफांवर फुंकरी मारायच्या नि त्याच्यावर माशाचं लालभडक कालवण ओतून घ्यायचं. भिंतीवरल्या वरद मंगेश शांतादुर्गेच्या फोटोकडे एकदा नेत्र जुळवायचे, कारण त्यांच्याच कृपेने हे अन्नब्रह्म सामोरी आलेलं असतं. आणि मग गावाकडच्या आठवणी काढीत संथपणे जेवायचं. जेवताना यथेच्छ गप्पा मारायच्या. हात वाळतील, वाळू देत. सोलकडीचा एक भुरका मारला की ते पुनश्च ओले होतील. भाता मागून भात घ्यायचा, त्याला तिसऱ्याचं झणझणीत सुकं चवीपुरतं लावायचं नि तो किंचित सुका भात प्रसन्न चित्तानं खायचा. बायका आग्रहानं वाट्या भरतातच. आपण तोंडानं नको नको म्हणायचं, पण रेटायचं. सुरमई, बांगडा, पापलेट वगैरे मासे गर भरपूर देतात. ते असतील तर गराचे तुकडे अलग अलग खायचे. मांजाळी तळलेली असेल तर बिनदिक्कत अख्खीच्या अख्खी काट्या सकट खायची. असं आहे हे सागर संगीत सारस्वती जेवणाचं मधुर अर्धपुराण. मागल्या भातापासून रसाळ उत्तरार्ध सुरू होतो. सोलकढीची लज्जत अपूर्व आहे. मात्र एक पथ्य पाळायचं. सोलकढी हुमणात मिसळून किंवा सांबार सोलकढीत ढवळून ते मिश्रण ओरपायचं नाही. भात आणि सोलकढी एवढंच काय तो प्रपंच करायचा. ते समीकरण मिष्ट आहे. अगदी पोटभर सोलकढी भात खायचा. ढेकर आला तरच हात आवरायचा, एरवी नाही. उठायच्या अगोदर निदान वाटीभर तरी सोलकढी प्यायचीच. भज्जी लोक आळवाच्या भाजीचे मारतात तसे भुरक्या मागून भुरके चक्क आडव्या हाताने मारायचे. नंतर पोटोबावरून हात फिरवीत उठण्याचा प्रारंभिक विचार करायचा. किंचित काळ आग्रहाची वाट बघायची. आग्रह झालाच तर महामार्गावरला सोलकढीचा शेवटचा घोट घ्यायचा. आग्रह न झाला तरीही घरच्यांच्या विषयीच्या कृतज्ञता बुद्धीनं तो घ्यायचाच. हाताला लागलेला लसणीचा, फोडणीचा आणि सोलांच्या अर्काचा संमिश्र वास हुंगून तृप्त व्हायचं. या एकूण सकल सुंदर कृतीलाच सारस्वती भोजन समाधी असं म्हणतात. त्या समाधीतून हळूहळू उतरायचं असतं. पाठच्यासाठी काही उरलंय की नाही याची जिवलगपणे चौकशी करायची. उशीर झालाय, लवकर जेवून घ्या असं म्हणायचं. स्वयंपाक नावाजायचा. ते मौखिक शिफारस पत्र खरडून झालं की मग उठायचं.
सगळीच रत्न तेजस्वी असतात तसं सगळेच मासे अंगचेच चवदार असतात. पापलेट तेवढं मारू नि मांजाळी फालतू असं डावं उजवं मासळीत नाही. कुरकुरीत भाजला तर हरेक मासा मोठा चवदार लागतो. अर्थात थोडीशी प्रतवारी नाही म्हटलं तरी असतेच. रावसाचं सांबार जसं झणझणीत होईल तेवढं लज्जतदार भिंगीचं होणार नाही, ढोम्याचं तर अजिबातच होणार नाही. तरी सुद्धा एका सत्रावर कारलीचं असो, बांगड्याचं असो, अगर बोंबलाचं असो, सुकं अप्रतिमच होणार. खोबरं, लसूण नि मिरच्या मात्र भरपूर हव्यात. डहाणू उंबरगाव पासून थेट कारवारपर्यंत समुद्र मोकळा मोकळा आहे आणि त्यात लागेल तेवढी चविष्ट मासळी खचून भरलेली आहे. तरी सुद्धा प्रत्येक बंदराचा आणि किनाऱ्याचा म्हणून काही खासा ऐवज आहे. त्या बंदराचा तोच अलंकार. मासळीचं असं किनारा निहाय वर्गीकरण करणं ठीक नाही, कारण कांटा आणि सोनेरी मांजाळी जशी किहीमला अमाप मिळते तशी हरणीलाही मिळते. बोयटं डहाणूलाही मिळतात नि दाभोळलाही मिळतात. करली प्रायः सर्वत्रच मिळते आणि भगवती बंदरात कोलंबीची फारच मोठी उलाढाल होते. आणि जिथं ओलसर खडक आहे तिथे चिंबोऱ्या आहेतच हो. चिंबोऱ्या, तिसऱ्या, कोलंबी आणि तारल्या ही समस्त कोकणपुत्रांसाठी सृष्टीची अपरंपार धन आहे. उभ्या कोकणात अशी पुळण नाही, अशी खाडी नाही, असं बंदर नाही की जिथं कुर्ल्या, तारली नि तिसऱ्या नाहीत. एरवी गरीब कोकणे जगणार कशावर? शिवाय वाम, वाघे, ढोमे वगैरे ऐवजाला सणसणीत पण चवीला जरा उतार असेही मासे निसर्गाने सर्व किनाऱ्यांवर पेरून ठेवलेले. टोकेरी सोंडेच्या टोळ्यांचाही खजिना अरबी सागरात लपलेला आहेच. कुठलीही जात भ्रष्ट नाही की कुठली कनिष्ठ, सगळ्यांच्यात काही अव्वल भाग आहेच. या सगळ्या जाती जमातीच्या माशांचे खाद्यपदार्थ करण्याच्या रीती मोठ्या रुचकर नि एकमेकांहून भिन्न आहेत. त्यांची त्यांची म्हणून ती ऐट आहे. गोवेकरांचं खोबऱ्याचं वाटप कुटप घालून केलेलं सुरमईचं म्हणजे इसवनाचं हुमण हा सर्वात टॉप पदार्थ आहे. ती धड आमटी नाही ते सुकही नाही, तर या दोहोंचा तो सुवर्ण मध्य आहे. गोवेकर सारस्वताकडे जाल नि हुमण चापून याल तर मी तुम्हाला मोक्ष सुखाचा मार्ग दाखवला म्हणून परत परत माझे उतराई व्हाल. गोव्यातले इतरही जन तसाच मिष्ट स्वयंपाक करत असतील, वादच नाही, फक्त मी त्यांच्याकडची चव चाखलेली नाही एवढंच. बांगड्यांचं तिरफळयुक्त सुख खायचं असेल तर मालवणपासून कारवारपर्यंत हिंडलं पाहिजे. कायस्थांकडे खायची तर सोड्यांची फ्लावर बटाटे घालून केलेली टेसदार भाजी. कायस्थांना गोडं वरण सोडून बाकी सगळ्यात सोडे लागतात. त्यांची सोड्यांची तिखट खिचडी हा खास नमुना असतो. तिसऱ्यांची तिखट आमटी खावी भंडारी मंडळींची, मटणाच्या वर त्याची चव असते. मोरीचं मटण नि तारल्याचं सुकं खावं तर कारवाऱ्यांकडेच. कांदे घालून केलेलं पापलेटचं भुजणं हा मुंबईकर पाठारे परभांचा अगदी घरंदाज प्रकार आहे. तसाच त्यांचा दिवाळीतला भरला सरंगा.
त्याच्या स्वादाच्या नुसत्या आठवणींनाही तोंडाला पाणी सुटतं. विरारपासून पालघरपर्यंत कोळी मोठ्या चमचमीत पापलेटचं सुकं करतात. सुरमईची किंवा पापलेटची नारळ घातलेली सुकी कोशिंबीर समस्त वाडकर मंडळी काय लाजवाब करतात. खुद्द आम्हा पिंगे मंडळींची स्पेशालिटी तिसऱ्याचं झणझणीत सुकं किंवा कुर्ल्यांची गरम मसाल्याची आटीव आमटी आणि वर सोलकडीचा मारा. घरी या आणि लाभ घ्या. मी सगळा भारत पुन्हा पुन्हा पायाखाली घातलेला आहे. प्रायः सगळ्या नद्या परत परत ओलांडून ती पोहूनही झाल्या. कच्छच्या आखातापासून कोरोमांडेलच्या किनाऱ्यापर्यंत नि तिथून परत अंदमानच्या बेटांच्या सकट बंगालच्या उपसागरापर्यंत सर्व सागरपट्ट्या यथेच्छ तुडवून झाल्या. सर्व ठळक बंदरातून प्रवासी मुक्काम केले. या सर्व ठिकाणी मी रग्गड मासळी खाल्लेली आहे. मंगलोरला खाल्ली, त्रिवेंद्रमला खाल्ली, पोर्ट ब्लेअरला खाल्ली, मद्रासेत खाल्ली, गुवाहाटीला नि दिब्रुगडलाही खाल्ली, भुवनेश्वरला खाल्ली, कलकत्त्याला खाल्ली, पार पलीकडं सरहद्दीपर्यंत पायपीट करून पद्मेतलेही मासे मी खाल्ले. पण कोकण किनाऱ्यावरल्या माशांची सर कुठल्याच मासळीला आली नाही. बंगालमधली असो, आसाममधली असो की पंजाबमधली असो, गोड्या पाण्याची मासळी फारच मिचमिचीत लागते. तिला अंगची खारटाण नाही. केरळमध्ये खाऱ्या पाण्यातलीच मच्छी मिळते, पण नारळांचा तिथं सुकाळ असूनही करणं चवदार नाही. माशांची मजा लुटायची असेल तर पालघर ते गोकर्ण हाच टापू निवडायला हवा. नि त्यातल्या त्यात जैतापूर ते कारवार ही किनारपट्टी म्हणजे मासळीच्या बाबतीत सुवर्णभूमीच आहे. मात्र तुमच्या मासळीच्या जेवणाची व्यवस्था घरगुती पातळीवर झाली तर उत्तम. न पेक्षा मंगेशीच्या देवस्थानाच्या शेजारी आहे तशा घरगुती पातळीवरल्या धारवाडकरांच्या खानावळी खानावळीसारखी तरी झाली पाहिजे. सध्या मात्र दिवसच फिरलेत. स्वच्छ, ताजी, तजेलदार मासळी दिसायला कबूल नाही. मुंबई बंदरातल्या बोयटासारख्या सुरेख मासळीला घासलेटचा भपकारा मारायला लागलाय. पंचावन्न सालापर्यंत मी एक बंदा रुपयांनी पिशवी घेऊन भल्या सकाळी गिरगाव चौपाटीवर जात असे. शिडं आवरून होड्या परतत. होडीवरल्या प्रत्येक नाखव्याला त्याच्या मासळीचा वाटा मोफत मिळे. मी एक रुपया दिला तर मेजवानी होईल इतके मासे दर्यावरून परतलेले वाटेकरी संतोषाने देत. आता दहा रुपयांची नोट दिली तरी मासळी मिळायला कबूल नाही. आजकाल उत्तम कोलंबी अमेरिकेला जाते, युगोस्लावियाला जाते. टरफलनी मोक पोकळ टकल्या आम्हाला इथे चढ्या भावांना मिळतात. तशात किमान दहा वीस रुपये खिशात नसतील तर मासळी बाजारात चक्कर टाकण्यालाही काही अर्थ नाही. त्यातल्या त्यात समाधान इतकंच मिळतं की आमच्या सदा संतुष्ट आयाबायांच्या हातात पिढ्यानपिढ्या चालत आलेलं मासळीचं सारस्वती पाककौशल्य मात्र सलामत राहिलेलं आहे.
अटळ असलेली महिना अखेर शेवटी मला गाठतेच. माझ्यापाशी जेमतेम पाच रुपये शिल्लक असतात. दोन प्रदीर्घ दिवस जायचे बाकी असतात. मी निर्धार करतो, मासे आणायचेच नाही. आळूच्या जुडीवर नाही तर शेकटांच्या शेंगांवर भागवून न्यायचं. पण नाही, कृतसंकल्प डोळ्यांदेखत ढासळून पडतो. मी पिशवी घेतो, पाच रुपये घेतो, बाजारात चक्कर मारतो. कधी कोलंबी घेतो, कधी तिसऱ्या. ही पुरचुंडी कशी काय पुरणार ही विवंचना करीत मी घरी परततो. पण मासळीची पिशवी हजर झाली की घरी दिवाळी उगवते. आनंदी आनंद होतो. सगळा तापत्रय विसरून बायको थेट स्वयंपाकाला लागते. लेक नारळ किसायला घेते. मी हातपाय धुवून पुस्तक उघडीत बसतो. ते एक नाटकच ठरतं. माझं अवघं लक्ष घरभर उधळलेल्या मासळीच्या मसालेदार वासात अडकलेलं असतं. आमळशानं पुकारा होतो, ताटं घेतली आहेत, लवकर उठा. परमसुखाच्या अध्यायाची ती पहिली ओळ असते. असा हा अप्रतिम असा मासळीवरचा लेख मी या पुस्तकातला हा निवडला कारण सारस्वतांचं हे परब्रह्म जे त्यांनी म्हटलं आहे त्याच्याविषयी इतकं चांगलं लिहिलेलं मला दुसरीकडे कुठे आढळलं नाही, म्हणून मुद्दाम मी हा मासळी भात सोलकढी सारस्वतांचं परब्रह्म हा सर्वोत्तम रवींद्र पिंगे यांच्या पुस्तकातला लेख निवडला. जरूर वाचा सर्वोत्तम रवींद्र पिंगे. भेटूया वाचनव्रताच्या पुढच्या भागात. धन्यवाद.